मुलांनी आनंदातून शिक्षण घ्यावे यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. आदर्श पिढी घडवण्याचे काम जिल्हा परिषद शाळातून होत असते, असे मत माणचे गट विकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांनी व्यक्त केले. जिल्हा परिषद सातारा व पंचायत समिती माण यांच्या संयुक्त विद्यमाने वावरहिरे येथील बाल आनंद मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी चंद्रकांत खाडे, गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण पिशे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित होते. ते पुढे म्हणाले की, विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होत आहे. जिल्हा परिषद शाळा वावरहिरे यांनी सुरू केलेल्या शालेय वार्ता न्यूज चॅनलचे कौतुक करून व्हिलेज गोज टू स्कूल व शाळा शाळात मोठ्या प्रमाणात होत असलेल्या लोकसहभागाबद्दल आनंद व्यक्त केला. शाळा व्यवस्थापन समिती, पालक व ग्रामस्थ यांच्या सहभागाबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले. यावेळी गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण पिशे यांनी सांगितले की, बाल आनंद मेळाव्यातून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळतो. अशा उपक्रमातून विद्यार्थी आत्मविश्वास घेऊन जातात. हाच आत्मविश्वास त्यांच्या पुढील आयुष्यास उपयुक्त ठरेल. केंद्रप्रमुख महेंद्र हजारे यांनी प्रास्ताविकात वावरहिरे केंद्रातील गुणवत्तेचा आढावा दिला. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत ग्रामपंचायत कार्यालयापासून जिल्हा परिषद शाळेपर्यंत दानोलेवाडीच्या विद्यार्थ्यांच्या झांज पथकाच्या संचलनाने झाले. जिल्हा परिषद केंद्रशाळा वावरहिरेच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीतावर सादरीकरण केले. पाहुण्यांचे औक्षण करून त्यांनी स्वागत केले. या स्वागताने सर्वांची मने जिंकली. वावरहिरे केंद्र समूहांतर्गत विविध स्पर्धेमध्ये यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. वावरहिरे, गोसावीवाडी, गिधाडवाडी, बल्लाळवाडी, महादेवदरा, जाधववाडा, डंगिरेवाडी, दानवलेवाडी, थादाळे, शिंगणापूर, शिखर शिंगणापूर, ठोंबरेवाडी, बळीपवस्ती, करचेवस्ती, शेंडेवस्ती या शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध गाण्यावरती सादरीकरण केले. या सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. श्री संजय खरात, रेश्मा पांढरे व केंद्रातील सहशिक्षिकांनी रेखटलेल्या रांगोळीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. तर वावरहिरे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण खुसपे यांनी आकर्षक सजावट करून तयार केलेले सेल्फी पॉईंटवर अनेकांनी फोटो घेण्यासाठी गर्दी केली होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केंद्रप्रमुख व वावरहिरे केंद्रातील शिक्षकांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास वावरहिरेच्या सरपंच शैला राऊत, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण खुसपे, उपाध्यक्ष पल्लवी जाधव तसेच दानोलेवाडीच्या माजी सरपंच शीला कदम, त्याचबरोबर अमोल कुमार कोकरे, स्वप्नाली साबळे, निलेश भोसले, ओंकार देशपांडे, प्रवीण मदाल, रेश्मा यादव, दौलत शिंगाडे, रोहिणी राऊत, गीतांजली ठोंबरे, दत्तात्रय शिंदे, आनंदा सपकाळ, आत्माराम शिंगाडे, स्नेहल माने, महादेव दानाने, आशा कारंडे, पूनम पवार, दत्तात्रय कचरे, हरिदास बनसोडे, सुनील करचे, ग्रामपंचायतीचे सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ, पालक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंद बडवे व सीमा शिंदे यांनी केले.
झालं मोती हो, लाखाची दौलत हाती हो.